Pythagoras theorem chapter number two in part two, दहावीच्या गणित भाग दोन मध्ये असलेलं पहिलं दुसरं प्रकरण कोणतं आहे? Pythagoras theorem. याच्यामध्ये काय करायचं, आज प्रॅक्टिस सेट टू पॉईंट वनचा आपण अभ्यास करू. याच्यामध्ये दिलेला पहिला क्वेश्चन काय तुम्हाला आयडेंटिफाय, खाली काय तुम्हाला दिलेलं ट्रिपलेट आहे. ट्रिपलेट म्हणजे काय, तीन नंबरचा ग्रुप दिलेला त्याला ट्रिपलेट म्हणतात, बरोबर. त्यापैकी दिलेले जे ट्रिपलेट असतील म्हणजे त्रिके असतील, तर या तीन संख्येपैकी आपल्याला काय करायचं, दिलेल्या तिन्ही संख्या आपल्या पायथागोरसचा ट्रिपलेट आहे की नाही असं आपल्याला सिद्ध करायचं आहे. पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही सिद्ध करायचं. ते कसं करत असतो आपण, त्याची तुम्हाला डेफिनेशन पण सांगितली तुम्ही. काय डेफिनेशन बघितली आपण ट्रिपलेटची, की ज्या समजा तीन संख्याचा जर ग्रुप असेल नैसर्गिक संख्या, त्याच्यामध्ये कोणत्या असल्या पाहिजे, नॅचरल नंबर. त्याच्यापैकी काय असलं पाहिजे, एका संख्येचा स्क्वेअर जो आहे तो कसा असला पाहिजे, इतर दोन संख्येच्या स्क्वेअरच्या सम म्हणजे काय, इक्वल टू स्क्वेअर सम म्हणजे काय, बेस वर्गाच्या बेरीज एवढा असला पाहिजे, बरोबर. मग याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे समजा दिली या ठिकाणी, जर दिल्या तर तिन्ही संख्या आपण पायथागोरस त्रिकूट आहे की नाही किंवा पायथागोरस ट्रिपलेट आहे की नाही आपल्याला व्हेरीफाय जर करायचं असेल तर आपण काय करणार, सगळ्यात मोठ्या संख्येचा वर्ग काय दिले, लार्जेस्ट नंबर कोणता इथं फाईव्ह, फाईव्ह स्क्वेअर किती येईल ट्वेंटी फाईव्ह. आता राहिलेल्या दोन संख्येचा स्क्वेअर करू आपण, three square plus four square, दोघांची सम म्हणजे बेरीज किती येईल, nine plus sixteen is equal to twenty five. म्हणजे याचा अर्थ काय होतो की मोठ्या संख्येचा वर्ग इतर राहिलेल्या दोन संख्येच्या बेरीज एवढा आहे असं होतं की नाही. मग इथं तुम्ही काय लिहिणार, the square of largest number, काय लिहिणार तुम्ही, of the largest number equal to equal to the sum of, sum म्हणजे बेरीज, the squares squares of the other two number, other two numbers. हे त्याचं काय झालं रिझन दिलेलं या ठिकाणी दिलेले जे आपले तीन नंबर्स आहेत, तीन संख्या, या तिन्ही संख्या पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही हे जर ओळखायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, मोठ्या संख्येचा वर्ग आणि इतर राहिलेल्या दोन संख्येचा वर्ग हे जर दोन्ही समान असतील तर आपल्याला ते पायथागोरसचं ट्रिपलेट त्रिकी आहे असं म्हणता येईल. आणि त्याचं खाली कारण काय लिहायचं की मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या वर्गाच्या बेरीज एवढा आहे, हे झालं त्याचं रिझन. समजलं? कारण तुम्हाला आयडेंटिफाय करून काय करायचं विथ रिझन म्हणजे सोबत त्याचं कारण सुद्धा त्या ठिकाणी सांगायचं सांगितलेलं आहे. आता नंबर दोनचा क्वेश्चन, त्या क्वेश्चन फर्स्ट मधलाच आपण दुसरा क्वेश्चन पाहू. कोणकोणते नंबर दिलेले आहेत तुम्हाला सांगा नंबर्स.
Nine,
Four nine
Nine. Twenty.
twenty
twelve,
Twelve. Twelve.
twelve. हा, आता आपण काय करू या ठिकाणी सगळ्यात लार्जेस्ट नंबर कोणता इथं?
Twelve.
Twelve.
twelve, twelve,
मग आपण ट्वेल्व स्क्वेअर इक्वल टू किती येतो? वन फोर्टी फोर, बरोबर. नेक्स्ट नंबर कोणता आहे आपला? फोर स्क्वेअर प्लस आपण नाईन स्क्वेअर करू, किती येईल बघा. Four square sixteen, nine square eighty one.
eight,
करा addition, one plus six seven, eight plus one nine, किती आला? Ninety seven. इकडे किती आला? One forty four. दोन्ही इक्वल आहेत का?
No.
नाही. इथं काय लिहिणार तुम्ही? Not triple, triplet. काय लिहिणार तुम्ही?
not triplet,
no किंवा not triplet, because त्याचा रिझन काय लिहिणार तुम्ही? The square of the largest number is not equal. इथं फक्त तुम्हाला वर्ड कोणता वापरायचा आहे? Not equal to the sum of the squares of the others two numbers.
not
तुम्ही काय लिहिणार की मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या वर्गाच्या बेरीज एवढा नाही. आलं लक्षामध्ये? नंबर तीनचा ट्रिपलेट घ्या, कोणतं आहे सांगा नंबर्स.
पाच, बारा, तेरा.
Five, twelve and thirteen. इथं लार्जेस्ट नंबर कोणता आहे?
Thirteen.
Thirteen. करा आपण थर्टीन स्क्वेअर इक्वल टू किती येईल?
thirteen,
One sixty nine. आणि इकडं five square plus twelve square, five square twenty five, twelve square one forty four.
Twenty five.
करा सम त्याची, किती येईल? Four plus nine, four plus five nine, four plus two six and one.
one,
किती आलं नाही इक्वल? इथं पण काय लिहिणार तुम्ही? The square of the largest number is equal to the sum of squares of the other two numbers. आलं लक्षामध्ये? हे त्याचं रिझन लिहायचं. त्याच्यानंतर फोर नंबरचं ट्रिपलेट घ्या. काय नंबर्स?
चोवीस.
ट्वेंटी फोर
सत्तर.
किती?
सत्तर.
सेव्हन्टी आणि नंतर
Seventy four.
Seventy four. Largest number कोणता आहे? Seventy four. आपण सेव्हन्टी फोरचा स्क्वेअर करू. इथं येत नाही, समजा आपण गुणाकार करू, इथे करू वरती. Seventy four into seventy four, four four ज सिक्स्टीन, फोर सेवन ज ट्वेंटी एट अँड वन किती झाले? ट्वेंटी नाईन. सेवन फोर ज हा
काय करायला?
टू, सेवन सेवन ज forty nine plus one fifty one. किती येईल सम बघा आता इथे लिहू आपण. Six nine plus eight seven, इथं one, one plus two three, three plus one किती झाले?
Four.
Four आणि फाईव्ह, म्हणजे five thousand four hundred seventy
four,
Six.
six.
six,
आता इथं राहिलेले दोन दुसरे नंबर, ट्वेंटी फोरचा स्क्वेअर प्लस सेव्हन्टी स्क्वेअर. आता ट्वेंटी फोर स्क्वेअर येत असतो five hundred seventy six plus सेव्हन्टीचा स्क्वेअर, फक्त सेवनचा स्क्वेअर करायचा, किती येईल? फोर्टी नाईन आणि वरती डबल झिरो. आता यांची ऍडिशन करू, किती येईल बघा. Six plus zero six, zero plus seven nine plus five fourteen and one plus four किती झाले? आहे की नाही इक्वल? मग याच्याचं रिझन परत देऊन टाकायचं, the square of the largest number equal to the काय sum of the squares of the
Other two numbers.
Other two number.
Okay, लिहून घ्या एवढं.
Morning.
Question number five. Five नंबरचा आपल्याला दिलेलं ट्रिपलेट काय बघा. नंबर्स कोणते येतात? टेन, ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी सेवन. लार्जेस्ट नंबर कोणता येतं? Twenty seven. आपण ट्वेंटी सेवनचा स्क्वेअर करू, किती येत असतो? येत नसेल तर डायरेक्ट गुणाकार करून बघा. Twenty seven into twenty seven, seven seven जा फोर्टी नाईन, सेवन टू जा फोर्टीन प्लस फोर किती झाले? एटीन. परत टू ने मल्टिप्लाय करा, टू सेवन जा फोर्टीन, टू टू जा फोर प्लस वन किती येईल? Nine plus eight plus four किती झाले? ट्वेल्व. इथे येतील seven, seventy seven hundred twenty nine. हे झाला ट्वेंटी सेवनचा स्क्वेअर. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर राहिलेले दोन नंबर कोणते येतं? Ten square plus twenty four square. Ten square किती असतो? वन हंड्रेड प्लस ट्वेंटी फोरचा स्क्वेअर किती आहे? Five hundred seventy six. दोघांची जर आपण सम केली, ऍडिशन जर केली तर किती उत्तर येईल? Six hundred seventy six.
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 आली का equal?
Nine.
Not triplet, because the square of the largest number not equal, no equal to the square of the other two
Not repeat.
Two number.
numbers. लिहिताना रिझन तुम्हाला की मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या वर्गाच्या बेरीज एवढा नाही.
Nine.
लिहिता येईल ना का लिहून देऊ पूर्ण?
नाही, नका राहू दे.
सिक्स नंबरचा क्वेश्चन काय दिला आपल्याला? सिक्स्टी, सिक्स्टी वन किती आहे?
Eleven.
Eleven.
Eleven. उद्या मागे पुढे नंबर काय प्रॉब्लेम नाही. लार्जेस्ट नंबर कोणता आहे? Sixty one. आता सिक्स्टी वनचा स्क्वेअर करू आपण, किती येईल करून बघू आपण इकडं. सिक्स्टी वन, आता वन ने मल्टिप्लाय केलं तर सिक्स्टी वनचा आन्सर येईल. सिक्स वन जर सिक्स, सिक्स सिक्स जर thirty six, six one six six जर ट्वेल्व, सिक्स सिक्स ट्वेल्व आहे ना, सेवन अँड थ्री म्हणजे किती आलं उत्तर? Three thousand seven hundred twenty one. राहिलेले दोन डिजिट किती येतं? Sixty square plus eleven square. सिक्स्टीचा square किती येईल? Three hundred, three thousand six hundred plus इलेव्हनचा square किती आहे? One twenty one. Addition करा, one plus zero one, two plus zero two, one plus six seven, किती आलं नाही इक्वल?
हा, इक्वल.
काय लिहिणार रिझन तुम्ही? The square of the largest number is equal to the
Other.
Sum of
sum of the square other two numbers.
of the
Okay, बघा practice set two point one मधला क्वेश्चन नंबर टू. यामध्ये काय दिलं आपल्याला? एक ट्रायंगल एम एन पी दिलेला आहे.
दोन
जर आपण क्वेश्चन मध्ये पाहिलं तर एम एन पी हा जो अँगल आहे हा नाईन्टी डिग्रीचा आहे. म्हणजे याचा अर्थ दिलेला हा एम एन पी त्रिकोण कसा आहे? काटकोन त्रिकोण आहे, राईट अँगल ट्रायंगल. आलं लक्षामध्ये?
हो.
आणि त्याच्यानंतर पुढे प्रश्नामध्ये काय सांगितलं तुम्हाला की एन क्यू जो आहे तो लंब आहे कोणावरती? एम पी वरती. लंब म्हणजे परपेंडिक्युलर. लंब असतो म्हणजे या ठिकाणी काटकोन तयार होतो. आलं लक्षामध्ये? जर एखाद्या काटकोनामध्ये, काटकोन त्रिकोणामध्ये आपण त्याच्या काटकोनातून जर कर्णावरती लंब टाकला असेल तर त्या ठिकाणी आपण भूमितीय मध्याचं म्हणजे काय जिओमेट्रिक मीन थेरम आपण त्या ठिकाणी वापरत असतो. मग जिओमेट्रिक मीन थेरम काय असतो? भूमितीय मध्याचं प्रमेय काय असतं की तो जो मध्य असतो याचा जर आपण स्क्वेअर केला जातो किती असतो? त्यात ज्या दोन पार्ट तयार झालेत कोणाचे? कर्णचे, हायपोटेन्सचे, याच्या दोन्ही पार्टच्या मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार एवढा असतो. बरोबर? मग आपल्याला इथं दिलेला तर अगोदर जी माहिती दिलेली मेजरमेंट त्याचीच काही घेणं नाही आपल्याला. कशा कशाची बघा, एम क्यू दिले आपल्याला किती आहे? नाईन. आणि परत काय दिलेलं आहे? क्यू पी किती आहे? फोर. ठीक आहे, आपल्याला काय काढायचं सांगितलं त्यांना? N Q find, N Q काढायचं आहे, बरोबर?
N Q five.
म्हणून आपण काय करू, बाय जिओमेट्रिक मीन थेरम. मग काय असतं थेरम की हा जो मीन आहे त्याचा स्क्वेअर म्हणजे N Q square equal to किती असतो? M Q into Q P. आलं की नाही लक्षात? कशावरून? भूमितीय मध्याचं प्रमेयानुसार की जो आपण मध्य काढला असतो त्याचा वर्ग हा त्यात झालेल्या दोन भागाच्या गुणाकारा एवढा असतो. मग आपल्याला एन क्यू काढायचं म्हणून आपण एन क्यू स्क्वेअर जशाच तसंच लिहू. एम क्यू किती आहे?
नऊ.
नाईन. क्यू पी किती आहे?
Four.
Four. करा बरं दोघांची मल्टिप्लिकेशन किती आहे ते सांगा.
Thirty six.
Thirty six. Marathi सांगितलं तरी हरकत नाही बरं का. हा, आता N Q square thirty six आहे, पण आपल्याला व्हॅल्यू फक्त एन क्यू ची काढायची, स्क्वेअर ची काढायची का नाही.
Nine.
मग असं जर असेल तर आपल्याला काय करावं लागेल? या बाजूचं काय करावं लागेल? स्क्वेअर रूट म्हणजे काय वर्गमूळ काढावं लागेल. किती मग?
सहा.
सहा.
ओके, मिळाला, घ्या लिहून.
N Q six.
मध्ये काय दिलं आपल्याला? याच्यामध्ये सुद्धा ट्रायंगल पी क्यू आर दिलाय. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पी जो आहे तो नाईन्टी डिग्रीचा दिलेला आहे, म्हणजे नव्वद अंशाचा. म्हणजे याचा अर्थ दिलेला पी क्यू आर हा त्रिकोण कोणता आहे? काटकोन त्रिकोण आहे.
बघू.
याच्यामध्ये परत तुम्हाला काय सांगितलं की पी एम जो आहे तो काय केलेला आहे? लंब टाकलेला आहे क्यू आर वरती आहे ना. क्यू आर वरती काय आहे? पी एम हा परपेंडिक्युलर म्हणजे लंब आहे. क्यू आर हे काय बरं काटकोन त्रि त्रिकोणाची कर्ण आहे, हायपोटेनस, बरोबर आहे. कर्णावरती जर लंब टाकला असेल तर आपण तिथे काय करत असतो? भूमितीय मध्याचं प्रमेय, जिओमेट्रिक मीन थेरम आपण त्या ठिकाणी वापरत असतो. म्हणून या ठिकाणी काय करू आपण? त्याच प्रमेयानुसार काय करू आपण? जिओमेट्रिक मीन बसणार नाही तेवढं. थेरम काय असतं सांगा. जिओमेट्रिक मीन थेरम म्हणजे भूमितीय मध्याच्या प्रमेयानुसार आपण काय लिहू शकतो की पी एम चा वर्ग किती असेल सांगा बरं. P M square equal to किती असायला पाहिजे?
Q M
Q M into M R. Q M गुणिले M R एवढा असायला पाहिजे.
M
आता आपण काढू पी एम ची व्हॅल्यू दिलेली आपल्याला किती आहे क्वेश्चन मध्ये टेन, म्हणून काय करू आपण दहाचा वर्ग. क्यू एम किती दिलेला आहे एट इंटू एम आर, दहाचा वर्ग.
शंभर.
आता हे आपण काय करू, भाग करायच ठेवू. इकडे काय दिलं आपल्याला एम आर, आठ ने भाग देऊ आपण शंभरला, किती उत्तर आहे बघा, आठ एक आठ, उरले तर दोन, वरती शून्य, आठ दुने सोळा, बरोबर.
आठ.
आता उरले चार, पॉइंट देऊ, किती झाले चाळीस, आठा पंचे चाळीस म्हणजे बारा पॉईंट पाच आला. कोण? M R.
M R.
पण काढायचं काय सांगितलं, फाईन क्यू आर. आलं का लक्षामध्ये? मग आता काय करायचं, उत्तर चुकलं का? नाही, आपल्याला उत्तर मिळालेलं आहे कोणाचं, एम आर चं.
नाही.
किती आलं बारा पॉईंट पाच, ट्वेल्व पॉईंट फाईव्ह. पण आपल्याला क्यू आर काढायचं आहे, मग काय करणार आपण,
Q M plus M R.
Right, काय करायचं, क्यू एम माहिती आपल्याला आणि एम आर पण माहिती, आपण दोघांची बेरीज करू. Q M plus M R, तेव्हा आपल्याला काय भेटल क्यू आर, म्हणजे क्यू आर इक्वल टू येईल eight plus twelve point five, answer येईल
Twenty five five.
twenty point five. Q R equal to twenty point five लिहा. क्वेश्चन नंबर फोर, याच्यामध्ये काय दिलं, ट्रायंगल पी एस आर दिलेलं आपल्याला. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर एस हा नाईन्टी डिग्रीचा आहे, नव्वद अंश आहे.
S R
परत आपल्याला पी दिलेला आहे किती आहे, थर्टी, तीस डिग्री दिलेला आहे. मग उरलेला कोन किती असायला पाहिजे, आर
ऐंशी
किती येईल,
साठ साठ साठ
त्रिकोणाच्या तिन्ही कोणांमापात बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश.
हो.
सम ऑफ ट्रायंगल्स अँगल किती, वन हंड्रेड एटी. मग हा नाईन्टी आहे, नाईन्टी प्लस आपण थर्टी केलं किती उत्तर येतं, वन ट्वेंटी. उरले किती,
सिक्स्टी.
म्हणजे राहिला आर किती असायला पाहिजे, म्हणजे दिलेला हा त्रिकोण पी एस आर जो आहे तो काय दिलेला आहे, थर्टी सिक्स्टी नाईन्टी डिग्रीचा अँगल ट्रायंगल आहे की नाही.
साठ.
मग तिथं आपल्याला काय करता येईल, थेरम वापरता येईल ना, कोणतं, thirty degree sixty degree and ninety degree theorem वापरता येईल की नाही. काय असतंय थेरम, किती अंश कोणासमोरची बाजू कर्णाची किती असते, निम्मी, हाफ असते, बरोबर. कोण हाफ असतं, हा एस आर. काय असतो, S R is equal to half, half म्हणजे निम्मा, अर्धा. किती असतो कोणाच्या, हायपोटेनिस कर्ण, कोणता इथं पी आर. ठीक आहे, एस आर किती दिलेला आपल्याला सिक्स is equal to इथं किती आहे वन अपॉन टू, इथं पी आर जशाच तसा. हे जे डिवायडेशन मध्ये म्हणजे भागाकारामध्ये जे दोन आहेत ते आपण इकडं काय करू, गुणाकारात मल्टिप्लिकेशन मध्ये लिहू, म्हणजे पी आर किती भेटणार आपल्याला? सिक्स टू ज सहा दुने पी आर
बारा.
बारा.
मिळाला आपल्याला किती?
ट्वेल्व.
ट्वेल्व.
ट्वेल्व. आता आपल्याला काय काढायचा?
वन थाउजंड बारा.
S P.
S P काढू आपण. आता ह्याच थेरम नुसार सिक्स्टी, आता हा अँगल किती येईल? Sixty degree. मग हिची अपोजिट साइड किती असते? कोणती अपोजिट साइड? एस पी किती असते कर्णाच्या? Root three divided by two into hypotenuse किती आहे? R P, P R. कळालं का?
हो सर.
साठ अंश कोणासमोरची बाजू कर्णाचे किती पट असते? वर्गमुळात तीनशे दोन पट असते, रूट थ्री अपॉन टू.
हो.
आता आपण एस पी काढण्यासाठी काय करू? एस पी जशास तसाच लिहू आपण, root three divided by two जशास तसे इंटू पी आर किती काढला आपण आता? ट्वेल्व. आता ट्वेल्व ला टू न डिवाइड करू आपण, किती आन्सर येईल? सिक्स. म्हणजे एस पी किती मिळेल आपल्याला? सिक्स इंटू रूट थ्री म्हणजे सिक्स रूट थ्री मिळाला एस पी आणि पी आर. घ्या लिहून. बा क्वेश्चन नंबर फाईव्ह, याच्यामध्ये दिला जो ट्रायंगल आहे आपल्याला एबीसी, याच्यामध्ये एक विशेष आहे. काय दिलेलं आपल्याला? हा तर नाईन्टी डिग्री आहेच, म्हणजे दिलेला त्रिकोण एबीसी हा काटकोन त्रिकोण आहे, पण याच्यामध्ये काय सांगितलं की एबी आणि बीसी ज्या साईड आहेत त्या दोन्ही कशा आहेत?
हम्म. एक सहा.
इक्वल आहेत, समान आहेत. जर दोन्ही साईड इक्वल असतील तर मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं इक्वल साईडचे अपोजिट अँगल सुद्धा इक्वल असतात, असतात ना.
हा.
मग हा जर नाईन्टी डिग्री असेल तर राहिलेले दोन्ही किती किती असायला पाहिजे बरं?
हो सर.
Forty
त्या दोघांची बेरीज किती असायला पाहिजे? नाईन्टी. कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोणात मापात बेरीज किती असते?
नाईन्टी.
एकशे ऐंशी.
ऐंशी.
एकशे ऐंशी.
त्यापैकी हा नव्वद गेला म्हणजे दोघांची बेरीज नव्वद असेल, पण दोन्ही समान असल्यामुळे दोघांची माप यायला पाहिजे पंचेचाळीस पंचेचाळीस.
Forty five forty five.
म्हणजे इथं आपण पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद च प्रमेय थेरम आपण या ठिकाणी वापरू शकतो, बरोबर. पण प्रश्नात आपल्याला फक्त ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, म्हणजे जेवढे बॉक्स आहेत का तेवढेच बॉक्स भरायचे, शिल्लक लिहायचं नाही सांगितलं आहे का नाही. मग अगोदर तिथं दिलेलं आपल्याला की A B equal to B C because, याचं कारण काय लिहिणार तुम्ही? गिवन पक्ष. काय लिहिणार तुम्ही याचं कारण? पक्ष किंवा गिवन, प्रश्नात दिलेली माहिती. त्याच्यानंतर पुढं काय सांगितलं आपल्याला? अँगल बी ए सी. आता बी ए सी किती असेल? बी ए सी किंवा ए सी बी जरी म्हटलं दोन्ही पण कोन किती असायला पाहिजे? पंचेचाळीस अंश. कारण काय तुम्हाला सांगितलं मी आता, या दोन्ही साईड कशा आहेत? इक्वल आहेत, आणि का राईट अँगल ट्रायंगल आहे असं जर असेल तर ते त्रिकोण पंचेचाळीस पंचेचाळीसचा असतो. आता पुढे ही जर पंचेचाळीस असेल तर पंचेचाळीस अंश कोणासमोरची बाजू कर्णाचे किती असते? एक छेद वर्गमुळात दोन पट, वन अपॉन रूट टू है ना.
दोन.
म्हणून आपण काय करू, त्याच्या दोन्ही साईड म्हणजे ए बी आणि त्याच्यानंतर बी सी ह्या किती असायला पाहिजे कर्णाच्या? One divided by root two into hypotenuse कोणता इथं? ए सी.
A C.
मग आता ए बी बरोबर बी सी आपण जशाच तसंच लिहू, one divided by two into A C चं माप दिलेलं आपल्याला किती आहे? Root eight.
Eight.
आता एटचं स्क्वेअर रूट काढू आपण, किती उत्तर येईल बघा, किती येईल बरं?
Two.
Four into two असं असेल की नाही?
Four
फोरचा स्क्वेअर रूट किती येईल?
two two root
किती असेल?
Two in root two.
Two in root two. आता हे रूट टू रूट टू आपण काय करू? कॅन्सल करू. म्हणजे आपल्याला काय भेटेल? A B equal to B C equal to answer is two.
Two.